चला, मी आले आज शेतात आणि आमच्या शेजाऱ्यांचं इतकं छान पाणी चाललेलं बारक्या नळ्यांनी. आणि बघा फुलांची झाडं पण किती मस्त बहरलेत. त्याला आता नवीनच फुलं लागलेत आणि साईडने नारळाची झाडं खूप छान वाटतं. आणि आमचा मोत्या तर काय सोडतच नाही, तो कायमच बरोबर असतोच. तर बघा पाणी, आणि तो पाण्यामध्ये लोळत होता, तर मी त्याला तिथून हाणलं आणि का मी माझ्या शेतामध्ये पुढं चालले, तर तो पण माझ्याबरोबर होता, कारण मला आणायच्यात आज भाज्या, माझ्याकडे येणार आहेत खास पाहुणे. तर मी आले शेतामध्ये भाज्या गोळा करायला. तर अगोदर म्हटलं विहिरीवर जावं, थोडंसं मोटर चालू करावी आणि तीन चार वाफे भरावे लसणाचे, म्हणून मी येऊन मोटर चालू केली. आणि आता मी शेजारीच्या जाऊबाईंचा हरभरा पाहत होते, तो काय अजून निबार झालेला नाही, काढाय नाही आलेला. तर छान तिच्या पण लसणामध्ये खूप भाजी होती आणि त्या लसणाला राख टाकली, तर राखने शेत असं भुसभुशीत होतं आणि लसणाच्या गाभ्यात जर मवा असेल तर तो निघून जातो. तर बघा काय सुंदर मेथीची भाजी आहे, माझ्या जाऊबाईची आहे, माझी नाही आहे, माझी कसुरी मेथी ही आपली रेग्युलरची मेथी आहे, पण माझ्याकडे आहे ती कसुरी मेथी आहे, तर ती मी खोडून घेत असते. तर मला न्यायच्यात भाज्या, तर म्हणून मी चाललेले भाजी आणायला. आणि आधी मोटर चालू केली, मला लसणाला द्यायचे पाणी. तर मी थोडा वेळ लसूण गोट भरून घेते आणि मग भाज्या घेऊन मी घरी जाणार आहे, कारण माझ्याकडे याच्यात खास पाहुणे. तर बघा आपल्या श्वासाला पाणी आलं आहे मोटर चालू केल्यावर, आणि आता मी तेवढं पाणी then देऊन भाज्या घेऊन मग घरी जाणार आहे. तर पा पाणी चालू आहे आपल्या शेतामध्ये आणि पाणी देता देताच मी भाज्या पण काढते, कारण लवकर जायचं आहे मला घरी, लांबून पाहुणे येणार आहेत, त्यांना स्वयंपाक झाला पाहिजे. तर चालले मी पाणी पण देते ना. आता त्या भाज्या घेऊन बघा आता मी घरी येते आणि आता माझा स्वयंपाक सुरू.
बरं बोलच तर राहू दे. नमस्कार, जोडी सासू सोन्याच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आज आपल्याकडे याच्यात पाहुणे आणि आपल्याला करायचं आहे चुलीवरती स्वयंपाक. तर आपले खास पाहुणे असणार आहेत, तर चला आपण त्यांच्यासाठी बनवूया चुलीवरचा स्वयंपाक.
तर त्यासाठी मी घेते वाटण काढून, कारण संडे म्हणलं की नॉनव्हेजचं असतंच आणि आपले पाहुणे खाणारेच, त्याच्यामुळं मी वाटण काढून घेते ना. आपल्याकडे यायचं बोलायचं मटण, तर मी वाटण काढते सगळं, कांदा चिरते आणि आमच्या अण्णा गेलेत मो बोलायचं मटण आणायला. तर माझा कांदा चिरून झाला आणि आता मी म्हटलं पहिलं वाटण तळून घ्यावं. वाटण भाजून घेतल्याच्यानंतर मग मसाला फोडणीला टाकायला बरं. तर बघा मी वाटण तळून घेतलं आणि आपलं मटण आलेलं आहे ते स्वच्छ धुवून घेतलं आणि आता त्याला हळद आणि मीठ लावून ते छानपैकी फोडणी देऊन घेणार. कारण मीठ भरपूर टाकलं ना की ते पूर्ण पिसांमध्ये चांगलं छान जातं. तर मी आधीच कांदा तळला होता, त्यातला अर्धा वाटणात घातला आणि अर्धा फोडणीला ठेवला आणि मी मस्त मटण खालीवर करून घेते छानपैकी. त्याला हळद मीठ लागलं ना की मग त्याला पाणी सुटतं. अंगचं पाणी सुटल्यावर कधी पण मटण छानच होतं. आणि मी ते चांगलं हलवून घेतलं आणि आता मी ते शिजायला टाकणार. तर आपला कांदा पण मस्त परतला आहे, तर त्यामध्ये थोडासा हिंग टाकला आणि आता ही थोडीशी कोथिंबीर टाकून मी मस्त मटण टाकून हलवून घेते छानपैकी. तर आपल्याला शिजवायचे मातीच्याच भांड्यात आणि चुलीवरच. तर चला निवांत शिजल चुलीवरती, म्हणून मी आता ते फोडणी देऊन आता शिजव शिजायला ठेवलेलं आहे. तर आपला तसं बाकीचा स्वयंपाक होत आला आहे, भाकरी झालेत आणि आता पाहुणे आलेत आपले आणि त्यांना जेवण वाढायला सुरुवात घेतली. तर चला त्यांचं जेवण पण झालं. खूप वेळ बसून गप्पा मारल्याच्या नंतर आता ते निघालेत. तर हे बघा, हे आमचे खास पाहुणे आहेत. तर कोण असतील तर ह्या आहेत जावा जावा आणि ह्या माझ्या वहिनी आहेत आणि माझे भाऊ आलेत दोन्ही पण आणि ह्या दोन्ही वहिनी आहेत. मोठी बारकी तुम्हाला तर लगेच समजलंच असणार आहे मोठी कोणती आणि बारकी कोणती. तर हा माझा मोठा भाऊ आहे आणि इकडं मागं बसलेला छोटा भाऊ आहे. तर अगदी राम लक्ष्मणाची जोडी आहे आणि ही अगदी सीता आणि उर्मिलासारखी जोडी आहे. कधीच त्यांचं भांडण नाही, आज एवढे वर्ष झालं. खूप छान राहतात, खूप गुण्या गोविंदाने. तर ते आले होते आम्हाला भेटायला. तर भेटायला आल्यावर मग मी पण चुलीवरतीच स्वयंपाक केला आणि अगदी इथंच बसून आम्ही सगळेजण जेवलो. अगदी ते घरातसुद्धा आले नाहीत, बाहेरच बसले, बाहेरच गप्पा मारल्या आणि बाहेरूनच आता खूप वेळ बसले होते. आधीच भाज्या आणून ठेवल्यामुळं आता ते घरी निघालेत. तर चला आपण त्यांना सोडवाय जाऊ. तर रिक्षापर्यंत आमचाच घरचा रिक्षा आहे आणि त्या रिक्षापर्यंत आम्ही सोडवलं आणि मग हे गेले त्यांना घेऊन. तर बघा कशी आमची राम लक्ष्मणाची जोडी आणि खूप विचार आहे दोघांमध्ये, कधीच भांडण नाही. आणि क आमच्या वहिनीसुद्धा दोघी पण खूप चांगल्या राहतात, अगदी त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आणि माझे भाऊ पण खूप चांगले आहेत, खूप कौतुक करावं तेवढं कमीच. ही आमची बारकी वहिनी, तिला फुलांची खूप आवड आहे. तर चला आता ते निघालेत. जाताना गाई येलेली चीक पण दिला आम्ही त्यांना, भाज्या दिल्या सगळ्या. तर खूप छान सगळ्यांनी टाटा बाय बाय केलं, निघाले आता. आणि हे गेल्यानंतर आमचा शिव बघा मांजरीबरोबर खेळत बसलाय. तर मांजरीचं आणि त्याचं इतकं जमतं ना, मोत्याचं आणि त्या मांजरीसारखं अगदी दोघंजण इतके छान खेळतात.
आणि इकडं माऊला.
पण भाऊ आणि वहिनी दोघं आले गेले, आमचं घर मात्र सुनं सुनं झालं. थोडा वेळ आले पाहुणे आणि जेवण खावण करून गेले. एक क्षण का असेना पण आपल्या माणसाबरोबर घालवल्यावर तो क्षण अगदी आठवून खूप म्हणजे मस्त वाटतं. तसेच बरं कशी वाटले मग आमच्या रामलक्ष्मणाची जोडी ते नक्की सांग.